आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भरणेनाका येथे मुंबई गोवा महामार्गावरील जगबुडी नदीच्या पुलावर भीषण अपघात घडला. अंत्यविधीसाठी मुंबईहून देवरुखकडे निघालेल्या कारचा ताबा सुटल्यानं ती थेट 100 फूट खोल नदीपात्रात कोसळली. या दुर्दैवी अपघातात दोन कुटुंबातील 5 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये मेधा परमेश पराडकर, सौरभ परमेश पराडकर वय वर्ष 22, मिताली विवेक मोरे वय वर्ष 45, निहार विवेक मोरे वय वर्ष 19 व श्रेयस राजेंद्र सावंत वय 23 यांचा समावेश आहे. हे सर्वजण एकत्र देवरुख येथे वडिलांच्या अंत्यविधीसाठी जात होते. मात्र वाटेतच काळाने त्यांच्यावर घाला घातला. घटनास्थळी पोलीस, आपत्ती व्यवस्थापन पथक व स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. अपघात इतका गंभीर होता की कार पूर्णतः नदीपात्रात बुडाली होती. स्थानिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आले. जखमींवर रत्नागिरी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे जगबुडी नदीवरील या पुलावर यापूर्वीही अनेक अपघात झाले आहेत. स्थानिकांनी या पुलाच्या धोकादायक स्थितीबाबत वेळोवेळी आंदोलनही केले होते. मात्र अद्यापही योग्य उपाययोजना न झाल्यामुळे हा अपघात टाळता आला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होते.
बघा, हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथं इंजिनियरला बांधला होता. 1.5 महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं. आज परिस्थिती बघा, आज 5 लोक इथं मयत झालेले आहेत, एक गंभीर जखमी आहे. अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे. आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी 5 वाजल्यापासून आहेत. त्यांच्या तोंडच तुम्ही तर ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही या शासनाला कळेल.
सकाळी मी इथं 5:30 वाजता बरोबर आलो. इथं अशा आहे की खाली जायला जागा नाही आहे, क्रेनशिवाय पर्यायच नाही. आणि आतमध्ये जे प्रवासी होते 6 ते 7 जण होते, ते अडकलेले होते. शेवटीला क्रेन बोलवायला लागली, त्यानंतर बाकीचे सगळे, नंतर मग पब्लिक आले. मग क्रेनच्या साहाय्याने पहिले गाडीवरती घेऊन नंतर मग बॉड्या काढण्यात आल्या.
या अपघातामध्ये मोरे व पराडकर कुटुंबावर शोककळा पसरली असून संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त करत आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, खेड, रत्नागिरी.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.